विक्रांत भाई असतील, विकास भाई असतील किंवा भाईसाहेब सावंत असतील, ह्या तीनही पिढ्यांना जवळून अभ्यासणारं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून ते अनेक लोकांवर लिहितात आणि लिहिण्यामध्ये त्यांची जी धार आहे किंवा जे त्यांचं लेखन आहे ते पारदर्शक आहे. अलीकडे पारदर्शकता फार कमी राहिलेली आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ॲडव्होकेट नकुल पार्सेकर आणि विक्रांतभाईंची पण बऱ्याचदा चर्चा होत असते. वाढदिवसाच्या आदल्या दिवशी पण चर्चा झालेली होती, मी त्याचा साक्षीदार आहे आणि आज ते या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आलेले आहेत. नकुलजी, तुमचं आवडतं युवा नेतृत्व आता शिक्षण महर्षी होण्यासाठी झेपावत आहे. या एकूण प्रवासाकडे तुम्ही एक वेल विशर म्हणून, एक शुभचिंतक म्हणून शिक्षण प्रसारक मंडळींच्या अध्यक्षांबद्दल काय सांगणार?
नमस्कार. मी माझं भाग्य समजतो की भाई स्वर्गीय आदरणीय भाईसाहेब सावंतांपासून या सावंत कुटुंबियांशी जोडला गेलो. त्यानंतर हे जे आमचे ऋणानुबंध होते, हे ऋणानुबंध माननीय स्वर्गीय आदरणीय विकास भाईंनी त्याच पद्धतीनं मेंटेन केले, पाळले, बहुतांशी ते वृद्धिगत झाले. आणि आता ही तिसरी पिढी आहे विक्रांत सावंत यांची. घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवशी या जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रात अतिशय लक्षवेधी आणि माझ्यासाठी आनंददायी कुठची घटना असेल तर सावंतवाडी शिक्षण प्रसारक मंडळाची जबाबदारी सदतीस वर्षाचे असलेले सन्माननीय विक्रांत सावंत यांच्यावर पडलेली आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण सगळेजण पाहतो, अनुभवतो, ते महाराष्ट्र असेल, देश पातळीवर असेल, त्याला आपण इकडे अपवाद आहोत की शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. मला वाटतं विक्रांत सावंत यांच्या आजोबांनी त्यावेळी जे उद्दिष्ट ठेवलेलं होते ते उद्दिष्ट असं होतं की माझ्या या जिल्ह्यातील गोरगरीबाच्या पोराला शिक्षण मिळालं पाहिजे आणि तोच त्यांनी प्रवास सुरू केला.
मोफत.
मला याबद्दलही सार्थ अभिमान आहे की विकासभाईंची आणि माझी अनेक वेळा तासनतास चर्चा व्हायची आणि मला हेही सांगायला पाहिजे की अनेकदा मला विकासभाई हे म्हणालेत की आता हळूहळू विक्रांतने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे, पण दुर्दैवाने ती जबाबदारी या पद्धतीनं स्वीकारणं हे नियतीच्या मनात असावं, त्यामुळे ते घडलं. मी खरोखर विक्रांतचं अभिनंदन याच्यासाठी करतो. एक साधी गोष्ट आहे, पत्नी, आई आणि वडील या हे तिघांचंही मायेचं छत्र हरपल्यानंतर विक्रांत आज त्याच ताकदीनं उभा राहतोय. मला याची कल्पना आहे तो मनातून खूप दुःखी असेल, पोखरलं असेल, पण तो दाखवत नाहीये. ह्याचं कारण असं की आपण एक समाजाचं नागरिक आहोत आणि आपल्या पूर्वजांनी, आजोबापासून असतील, विकासभाई असतील, त्यांनी जे जे समाजहिताचं काम केलेलं होतं, समर्पित भावनेने ते काम केलं होतं, त्यांचं एक सिम्बॉल म्हणून आपल्याला आता उभं राहायला पाहिजे, ते बळ आपल्याला मिळायला पाहिजे, अशा प्रकारची इच्छा घेऊन आज विक्रांत या शिक्षण क्षेत्रात आज ठामपणे उभा राहिलेला आहे.
विक्रम
मी श्रीदेव पाटेश्वर आणि सगळ्या देवदेवतांकडे, माझगावच्या सातेरी देवीकडे मी प्रार्थना करतो. आज त्याने जी जबाबदारी स्वीकारलेली आहे, निश्चित मला एक त्याचं आवडलं. वेळोवेळी तो सांगतो की मी खूप छोटा आहे, मी अजून खूप जग पाहिलं नाही. कधी कधी परंपरागत सगळी जी आपल्याला असेट मिळते, श्रीमंती मिळते, नाव मिळतं, पैसा मिळतो, संपत्ती मिळते, प्रतिष्ठा मिळते, याच्याच बरोबर वाह्यात गेलेले अनेक युवा पिढ्या मी पाहिलेले आहे.
डोक्यात डोक्यात हवं.
पण या सगळ्याला विक्रांत हा एक अपवाद आहे. अपवाद ह्या दृष्टीने आहे की त्याच्या लक्षात आलंय की आपण जरी सधन घरात, कुटुंबात जरी जन्माला आलेलो असेल तरी लोकांच्या अडचणी, लोकांच्या समस्या, गोरगरिबांच्या समस्या या सगळ्या आपल्या पूर्वजांनी केल्या आहेत आणि तीच जी हे प्रेरणा आहे ती प्रेरणा घेऊन, तो आदर्श घेऊन आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये एक शिक्षण क्षेत्रातील एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्यामध्ये प्रचंड समस्या आहेत, अनेक समस्या आहेत. मला वाटतं त्याच्यावरही मात करून, कारण जेव्हा आपला कन्सेप्ट क्लिअर असतो, आपलं जेव्हा उद्दिष्ट क्लिअर असतं, आपली आपण जेव्हा निरपेक्ष भावनेने काम करतो तेव्हा हे सगळे मार्ग शंभर टक्के सापडतच असतात. त्या मार्गामध्ये आलेल्या अडचणी हे आपल्या जवळची जी काही हितचिंतक मंडळी आहे त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्याने, आणि तीच भूमिका मला वाटतं विक्रांतने घेतली. मी सकाळी तासभर इथं आहे, मी पाहतोय अगदी विविध क्षेत्रातली मंडळी, म्हणजे अगदी अल्प व्यवसाय करणारे असतील, मध्यमवर्गीय असतील, ती ज्या भावनेने विक्रांत काही आज आमदार किंवा खासदार झालेला नाहीये, पण मला तर सगळं असं आढळलं की काहीतरी तो आमदार वगैरे झाला नाही की काही सगळी गर्दी आणि या भावना बघितल्याबरोबर ही भावना आहे, ही लोकांची सुप्त भावना आहे आणि ती सुप्त भावना विक्रांतने याची जबाबदारी घेऊन जे पाऊल टाकलेलं आहे त्या अनुषंगाने ते आत्ता आपल्याला दिसायला मिळते. विक्रांतला मी खूप जवळून ओळखतो आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तो त्याचं आणि माझं काका पुतण्याचं रिलेशन आहे. मला इथं स्पष्ट सांगायला पाहिजे, जेव्हा विक्रांतने राजकीय प्रवास सुरू केला त्यावेळी मी काय मार्गदर्शन करणार एवढा मोठा का नाही आहे, पण तो माझ्याकडे आला होता आणि काका मी असा असा निर्णय करतोय, तुमच्या शुभेच्छा आणि मार्गदर्शन पाहिजे. पण त्यावेळी त्याच्यातले काही अडथळे होते, त्या पूर्वनियोजित अडथळे मी अगोदरच त्याला सांगितले होते, ते घडणार होतं. पण मला एक खात्री आहे की या शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून, कारण लक्षात घ्या, आपल्याला सांगोल्याच्या आमदाराचं अनुकरण जर केलं की सांगोल्याचे आमदार पाटील हे पंचावन्न वर्ष निवडून येत होते, प्रतिनिधित्व करत होते, कुठचाही पक्षीय भिक्ष काही सपोर्ट नव्हता. अगदी शेवटच्या टर्ममध्ये तो माणूस रिक्षाने फिरत होता. ही सगळी देव माणसं आहेत. भाई सावंतांचं तसंच होतं. भाई सावंत हे कुठची तरी मुलांना मार्गदर्शन केलं पाहिजे गणित विषयाचं वगैरे म्हणून स्वतः सायकल घेऊन काही जणांच्या घरात जाऊन ते मार्गदर्शन करत.
माणगावपर्यंत
नांदगाव.
करत होते. हे मी विकासभाईंकडून हे सगळं ऐकलेलं आहे. मला ही सगळ्या गोष्टी मला विकासभाईंनी सांगितलेल्या आहेत. आणि विकासभाईंनी जाता जाता मी सांगितलंय, मी प्रामाणिकपणे पाटेकरांनाच म्हणून सांगतो, विकासभाई म्हणाले, नकुलजी, भविष्याच्या शैक्षणिक विकासामध्ये जर काही थोडंफार मार्गदर्शन हवं असलं तर तुम्ही आमच्या विक्रांतच्या पाठीशी राहा. मी भाईंना त्यावेळी शब्द दिलेला होता, भाई आज नाही आहेत, पण मी शब्द देतो, शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा कुठच्याही क्षेत्रामध्ये विक्रांत सावंत निरपेक्ष भावनेने तुम्ही जे जे काही रचनात्मक कराल त्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. शुभेच्छा आणि धन्यवाद.